बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि पेशवाई लुकमध्ये किती सुंदर असं लुक प्रतीक दादाचं येते ते सुद्धा बघू शकता.
कामवाला बनवतो लग्नात पोरांना.
नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Hiten Thakur vlogs YouTube चॅनलवरती आणि आजच्या एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. तर मंडळी, दोन दिवस तुम्ही हल्दीचे ब्लॉग बघितलेत रसिकाताईचे आणि प्रतीक दादाचे, तर आज त्यांचाच लग्नाचा ब्लॉगसुद्धा तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि काय ती धमाल असते आपल्या आगरी लोकांच्या हल्दीमध्ये, ते तुम्हाला दोन दिवस बघायला भेटली. तर चला आता आलो सगळ्यात पहिले आपण प्रतीक दादाच्या इथं, इकडची आता ते निघतील, त्याच्यानंतर आपण जाऊ रसिकाताईच्या इथं, तिकडं तिकडचा सुद्धा कव्हर करायचा, हा सुद्धा कव्हर करायचा आहे. दोन ब्लॉग ते हल्दीचे टाकले, त्या वेगवेगळे टाकले आणि आता हा जो टाकणार आहे तो एकच टाकणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त लाईक करा, शेअर तर कराच पण जास्तीत जास्त लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करून. या साईडला प्रतीक दादाला बघताय आणि पप्पा आणि मम्मीला बघताय या साईडला. आणि पेशवाई लुकमध्ये किती सुंदर असं लुक प्रतीक दादाचं येते ते सुद्धा बघू शकता. आणि आता बाबांकडे जाऊया आणि आईकडे जाऊया. आपल्या घरातला हा शेवटचाच कार्य आहे, तर कसं वाटते तुम्हाला? आणि
एकदम मस्त एन्जॉय.
खूप आनंद.
आनंद होते.
हो.
आणि दोन दिवस आपण बघितला आपला कार्य मस्तपैकी पार पडला. आणि आता काय बोलाल दादाबद्दल?
काहीच बोलू शकतच नाही. आनंदाचं वाटते खूपच छान.
बाबा तुम्ही खूपच छान. आणि आज त्याचा लुक कसा वाटते तुम्हाला?
एकदम मस्त.
खूपच छान. पहिल्यापासून माझी आवडच होती हा लुकाची.
तुमची आवड होती म्हणून हा लुक दादाने केलाय, बरोबर.
त्या हा.
अच्छा, मस्त वाटत दिसते पण मस्त. तुम्ही तुम्ही काय बोलाल प्रतीक दादाच्या बद्दल?
काय बोलणार, हा आणखी एवढा जिवंत उदाहरण आहे.
हो, राजांचा खूप हे आहे, त्याला आवड आहे.
शिवाजींचा. हो नक्कीच, राजांबद्दल सांगायला गेलो तर ब्लॉग मध्ये पण कव्हर नाही करू शकते इतकं आहे.
त्यांची स्तुती करणं ही कमीच आहे.
किती बोललो तरी त्यांच्याबद्दल कमीच आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. मस्त दिसतेस दादा.
Thank you.
<laughs>
हा. आहे थांबा. चालेल.
आता प्रतीक दादा चेतून आपण आलोय रसिका ताईच्या इथं आणि सगळे आहेत घरात, बाबा आहेत या साईडला. तर काय कसं तयारी आणि काय हालचाल चालू आहे आता सध्या तरी?
आता गडबडच चालू आहे आमची.
गडबडच चालू आहे ना. तर ताईची तयारी बाकी आहे का झाली? चालू आहे, म्हणजे तयारी चालू आहे ताईची.
थोडी बाकी आहे, थोडी चालू आहे, चालू आहे.
बाकी या साईडला आजी दिसते आपल्याला.
हा, आजी आजी बस दिसते म्हणजे आजी आजी हा रसिकाताईची आजी.
आजी आहेत का रसिका ताईच्या? आणि तुम्ही काकू? बहीण आहे रसिका ताईची. हाय हाय, तुम्ही पण आजी आहात. हो. आणि या साईडला कॅमेरामॅन पण सज्ज झालेले आहेत व्हिडिओ काढण्यासाठी. फक्त वाट बघते, वाट बघतात ती फक्त रसिका ताईची. हो चालेल, झाली ना आपली सगळी तयारी मग आजची?
हो, झाली झाली झालेली आहे.
हो चालेल.
काळोख झाला तर काय मतलब नाही आणि ते ग्राउंड मस्त आहे तिकडे.
हे बघा करवले किती लेट आले.
नाही लेट काय, लवकर
मग
लवकर आलोय ना.
लवकर कुठं आलीस? लेट आलीस. माझ्या आधी आलीस नाही ना मग?
मग आलो ना, झाली ना तयारी.
हा मस्त दिसतोस बाकी, नेकलेस बिकलेस. बाकी याची ड्रेसिंग बाप <laughs> बघू शकता, पोरींच्या जास्त याला टाइम गेलाय पण आज.
करून टाकायचं लग्न. नाही ना, दहा मिनिटांत रेडी होऊन आलोय मी. यो खोटा आहे, यो खोटा बोलतोय.
काय पण काय पण आज मस्त ड्रेसिंग बाकी मस्त आहे, पण पाचची जास्त चांगली आहे.
कशी वाटते बाकी ड्रेसिंग कशी वाटते?
<laughs>
छावा एकच आहे, पाऊस कोणचा आहे? अवतार झाला काही गरमा बसला करतो.
मस्त वाटते दोघांचा पण कुर्ता भारी वाटते.
Thank you.
मामी हाय. बाकी रसिका ताईचा लुक बघताय तुम्ही या साईडला. हाय, मस्त दिसताय तुम्ही पण. <laughs> नुसती घाई.
नुसती घाई चाललंय, नुसती घाई. साखरपुड्याला घाई, मांडवाला घाई, आता लग्नाला पण घाई.
चला
कोंडा बघ बघ.
हाय.
मग हाय कर त्यांना.
हाय.
हाय कर.
नाही, तिने पकडून ठेवलाय, खालती लिपल ना. <laughs> पा- हा, हाय कर हाय.
फॅशनेबल आहे.
या हाताने.
हाय कर, हाय कर, असे या हाताने कर हाय.
हाय. <laughs>
मार जोरात.
हा, चालले सगळे जण बघा आता मांडवामध्ये. बाकी आता निघलेत सगळे जण. हो थांब, आलो थांब. अं, बापरे, इथं बघा ताई दिसते आपल्याला आणि ही बारकी मेन करवली दिसते या साईडला. हा बापरे, लुक पण बघा तिचा. <laughs> हा, तिघ जण एक फ्रेम मध्ये. आणि ती अजून एक बारकी कुठे आहे? हा इथे बघ, इथे बघ. बापरे, अं, आली. एक मेंबर कमी होता, ती पण आली. हा, हे बघा सगळे जण पोहोचलेत आता हॉल जवळ, माऊली हॉल आपला नागाव मध्ये. आलोय आता हॉल जवळ. ओंकार वगैरे आपले सगळे मित्र परिवार आहे या साईडला. आणि पावसाची भीती आहे पण आतमध्ये हॉल आहे, काय टेन्शन नाही. आणि आता सध्या तरी इथं फोटोशूट चालू आहे अजून. ए हाय बाप, ती दुसरी कुठे आहे ताई आपली? मस्त दिसतोस तू आज दादा. <laughs> बाकी हॉल जवळ पोहोचलो आपण आता. सगळे आपले बँडवाले वगैरे आणि भाऊ पण आहेत या साईडला. भाऊ काय मग, मस्त आज पावसाचं वातावरण झालंय.
पावसाचं वरुण कृपाची इच्छा असेल तर आता पडेल.
आणि काल बोलते मांडवण जाम नाचलं पावसात पण.
सव्वा चार वाजेपर्यंत.
<laughs> त्या तिकडे आले अवस्था बघून समजला. <laughs> जाम नाचलं बोलतात काल.
कुत्रा बित्रा घेऊन नाचतो होतो, फुल नाचलो.
<laughs> व्हिडिओ आहे ते रील्स साठी.
डोक्यावर घेतलेला, फुल नाचलो.
हो, डेंजर डेंजर. आता पण पावसाचं वातावरण झालंय, बघू. हाय बाप, ती तीन दिवस आलोय पण अ, तिन्ही दिवस ताईचे लुक मध्ये काहीच कॉम्प्रोमाइज नाही. आणि आज अ, लग्नाचा लुक पण बघू शकता, कडक काय <laughs> बहीण आहे शेवटी, अ, ठाट तिचाच आहे. हाय. <laughs> साईडला बघा सगळ्या जणी आल्यात मस्तपैकी लग्नाला आणि सजून धजून आल्यात मस्तपैकी. आणि काल त्या दिवशी ते ताईचा बर्थडे होता, आज हे ताईचा बर्थडे आहे.
या ताईचा बर्थडे
तर आज या ताईकडची काय आपल्याला
पार्टी,
काय काय
आजचा सर्व खर्च तिच्याकडनं आहे.
नक्की.
संध्याकाळची पार्टी त्यांच्याकडनं आहे.
हाय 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 हाय.
काल आलाच नाही बर्थडेला.
आम्ही रात्री बर्थडे केला.
मला बोलवलंच नाही तुम्ही मग.
तुला बोललो ये ना रात्री, आलाच नाही.
आ, होतो मी रात्री दहा साडे दहा पर्यंत.
मग आम्ही साडे अकराला कापला केक.
तर काय दुसऱ्या दिवशी कापायचं, त्या दिवशी बर्थडे होता ना.
मग तेच दिवशी होता ना.
त्या दिवशी बाराच्या आत कापला ना.
हा, जाऊन दे, नेक्स्ट टाइम नक्की पार्टी दे फक्त बर्थडेची.
हा चालेल.
आराध्या.
ही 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 स्टेज बघू शकता, प्रतीक आणि रसिका लिहिलंय आणि मस्त वाटते स्टेज पण. माऊली हॉल जवळ आलो आपण नागावात आणि पूर्ण आपली मंडळी आहेत दोन्ही कडचे, अं, नवरीकडचे सुद्धा नवरीकडचे सुद्धा आलेले आहेत आता. आणि पावसाचं वातावरण सुद्धा झालेलं आहे मस्तपैकी. आता सगळे सज्ज आहे तिकडं लग्नासाठी. आता फक्त दादा आणि ताईसाठी. ते साईडला ताई दिसते आपल्याला, तिचा रिअल स्ट्रगल मी बघितला. आता एवढा ड्रेस घाल, साडी घालून आले तरी ती गाडी चालवत आले फोर व्हीलर इथं, हो ना? <laughs> कशी काय चालवत आणलीस?
काय नाही, मला सवय आता, मी झाली मला प्रॅक्टिस.
प्रॅक्टिस झाले. अं, मस्त दिसताय दोघी जणी पण. कोण लागते तू ताईची?
बहीण
बहीण आहेत. हा हा त्या.
कामवाला कामवाला बनवतो लग्नात पोरांना बघतो.
<laughs> D J Pamya in the mix.
मग झाला काहीतरी.
पंचवीस नसतील द्यायचे तर मग तीस दे.
पाच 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 मध्ये काय होणार आहे?
एक काय काय एक एक
नाही, ए, पाच आम्हाला इकडून आणि तिकडून पण पाच.
अरे दोन रोट्या एक काय घेतला का पाच हजार संपतात.
हा,
पाच हजार मध्ये काय होणार
नको
तिचा वेगळा,
आहे?
घेऊ.
हा?
तुमचा वेगळा, तिचा वेगळा.
मग तिथं तिच्यात ना घ्या, मी बोललो
असा बरोबर आहे.
हा, मग मग तुझा कोण सांगितलं दहा हजार.
ना मग.
तुमचे दहा आणि
प्रतीक,
पाच
तिचे
प्रतीक ऐक,
पाच
दहा.
प्रतीक ऐक,
तिचे तिचेत ना घ्या.
थांब.
पाच नसतीन द्यायचे तर दहा दे, दहा
तुमचे दहा आणि तिचे दहा.
हा
नसतीन द्यायचे तर पंधरा दे,
पंधरा पंधरा
पंधरा द्या.
पंधरा नसतीन तर
वीस, सिंपल
वीस
बघ तुला किती जास्त द्यायचे तर
हिशोब.
देतस का बसू खाली? ए तू देतस का बसू खाली?
आमचं काहीच प्रॉब्लेम.
दोनशे
वीसाच्या हाफ केले तर दहा द्या.
बघ खाली, डायरेक्ट खाली.
दोनशे एकावन्न
बसू खाली, बसू खाली.
हा?
दोनशे एकावन्न ते देवलात जा, देवलात, देवलात पेटीत टाकून
ए त्या बघ तिकडं पायरीवर बसल्यात.
ए रूम बनवलाय नवीन, झोपायला जा.
जा,
हा,
हे पेटीत टाकून ये जा, एकावन्न रुपये टाकू जा पेटीत.
घरी जा, अय, घरी जा सासरवाडीला.
एकावन्न नाही. ए तू आम्ही खाली
साडेतीनशे घ्या.
नाही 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 ए हिशोब कुठला
साडेतीनशे काय आहे.
चल राहू दे मग, चल
लावतो
अय, अय, तुझा नको, माझा नको, दहा द्या,
साडे बत्तीस दे, साडे
हा
दहा द्या.
बत्तीस दे, चल.
तुमचा नको, माझा नको, दहा द्या.
मग दहा दहा देते ना, पाच पाच.
हा,
नाही ना, इकडं आलं,
त्यांचा आमचा झाला.
आम त्यांचा वेगळा.
मी पाच तुझीच नाही, ते पाच आम्ही करणार घेतो.
हा ते तुझेत ना किती पण घ्या, मला
हा, विषय संपला.
हाय,
हा,
काय माहित.
तिचा हिशोब तू वेगळा केला, आम्ही तुझ्याकडनं करू हिशोब,
येडाईस काय?
हा मी सांगते ना, मग तुमच्याशी
तू आमच्याशीच बोल.
दहा पाच पंधरा, दहा पाच
बोलते. पाच पाच
हो ना.
पंधरा पाच वीस
पंधरा पाच वीस, दहा पाच पंधरा पाच वीस.
वीस तिकडं दहा, आमच्या इकडं दहा होतील.
तीन पाच दोन.
काय करतो आता बोल?
पाच.
माईने चिकार नाचले, बाईचा विचार करतो आणि बंटी ताई तर अजून नाचले.
आवाज बसला,
कुठे रे बंटी ताई?
अरे ते समीर भाऊंच्या पोराने स्प्रे मारला तर आवाज बसला, त्याच्यामुळे दहा द्या.
उद्या उद्या एक
कशात मारला स्प्रे?
मग
एक किलो खडी साखर मी देते.
ए ते मम्मीने डेकोरेशन केलं तर फुकट चाललंय,
नको नको,
काय मग
लवकर आटप.
मम्मीनी डेकोरेशन, पाऊस टिपकते, असं काय
डेकोरेशन केलं फुकट जाईल, लवकर आटप.
परत लावू.
करू नका.
परत घे डेकोरेशन फुकट जाईल.
पाच पाच तिचेत ना
नाही
दहा पाच पंधरा,
वेगळं,
नाही
विषय संपला.
बाबा आम्ही कसा बोलतो?
दहा पाच पंधरा आणि पाच वीस.
पंधरा वीस
हा,
मग वीस ना.
बरोबर हिशोबात बोलतो.
मग मी बोलते ना माझं पाच पाच, बाकी
काय तुझं पंधरा,
तुझं
तू तिचा
तुझा
पंधरा,
विषयच नको करू, आम्ही तिच्याशी बोलू नंतर,
पंधरा, इकडून पाच,
दहा दहा कुठं वीस.
आम्ही तिच्याशी नंतर
मी आम्ही तुमच्याशी बोलतो, तिच्याशी नाही बोलत.
दहा दहा कोण बोललाय? दहा पाच पंधरा आणि पाच वीस.
वीस, सिंपल.
झाला हिशोब क्लिअर आहे रे.
पंधरा वीस मग जाऊ दे, चल दोघं मिळून पंचवीस द्या, हिशोब
दहा पाच पंधरा वीस,
पाच पाच
क्लिअर. जाऊ दे, चल दोघं मिळून पंचवीस
पंचवीस.
पाच पाच.
पाच पाच.
द्या, हिशोब क्लिअर.
पाच पाच मध्ये काय होईल?
ए तिकडं वीस बसलेत.
हा
आम्ही दार परत नाही अडवणार, परत नाही दार अडवणार आम्ही.
लास्टचा दार आहे.
तिथं बसायला लागेल मला पोर देशील का विचारायला.
पाऊस आला हो, पाऊस आला.
बघ लवकर बघ. वीस मध्ये आटपतो तिथं बघ पन्नास.